Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. तर बाळांनो, आपण EVS चा first lesson Our Earth and Our Solar System हा बघितलेला आहे. पण ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कन्सेप्ट छानपैकी क्लिअर झाला असेल, पण ह्या प्रश्नांची उत्तरं कशी काय लिहायची एक्सरसाइजच्या, हे बऱ्याच विद्यार्थ्यांसमोर प्रश्न पडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही काही ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट मोठे मोठे पेज पेज भरून उत्तरं दिलेली असतात, त्याच्यामुळे तुम्हाला पेपरला प्रश्नांची उत्तरं लिहायला जरा अडचण येते. म्हणूनच तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी तुमचा पहिला जो लेसन आहे तो पहिल्या लेसनचा एक्सरसाइज. सो हा आहे तुमचा पहिला लेसनचा एक्सरसाइज. फर्स्ट क्वेश्चन तुमच्या समोर आहे. काय दिसतोय तुम्हाला? What is the solution? त्यांनी मोठा प्रश्न दिलेला आहे. किती ओळींचा? 5-6 ओळींचा जवळजवळ हा प्रश्न दिलेला आहे. पण हा मोठा प्रश्न पाहून तुम्ही घाबरून जायचं का? नाही. आपल्याला काय करायचंय, छानपैकी ह्या प्रश्नाची उत्तरे इथं लिहायची आहे. तर काय प्रश्न आहे चला समजून घेऊया. One of the asteroid has fallen out of its place in asteroid belt. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ॲस्टेरॉइड बेल्ट म्हणजे काय असतात, त्यांचा एक पट्टा असतो, त्या पट्ट्यामध्ये काय असतात, वेगवेगळे बटुग्रह, ग्रह असतात वगैरे. त्या ॲस्टेरॉइड बेल्ट मधून एक काय आलेला आहे, एक ॲस्टेरॉइड काय केला, निखळून पडला, खाली पडलेला आहे. Asteroid. Our earth is in its way, आणि पृथ्वी बरोबर त्या याच्या जवळ आलेली आहे. कोणत्या, त्या ॲस्टेरॉइड जो निखळून पडला त्याच्या जवळ आलेली आहे. And there is likelihood to collision. आणि आता तो ॲस्टेरॉइड आणि ती जी आपली पृथ्वी आहे यांचा काय होणार आहे, इथे टक्कर होणार आहे. काय होणार आहे इथे? टक्कर होणार आहे. What can be done to prevent this collision? मग तुम्ही हे टक्कर होऊ नये, आपल्या पृथ्वीचं संरक्षण व्हावं म्हणून काय कराल, असा प्रश्न आपल्याला इथे विचारलेला आहे. तर आता याचा आन्सर कसं लिहायचं चला समजून घेऊया. तर प्रश्नाचा अर्थ तुम्हाला समजला आहे की ॲस्टेरॉइडच्या धूमकेतूंच्या याच्यामधून काय केलेलं आहे, एक खगोलीय तारा किंवा वस्तू तुटलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, आपल्या पृथ्वीचं ह्या टक्कर होण्यापासून काय करायचं, संरक्षण करायचंय. प्रश्न तुमच्या समोर आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना उत्तर कसं लिहायचं, मोठे मोठे उत्तरं दिलेले असतात डायजेस्टमध्ये वगैरे, गाईडमध्ये किंवा तुमच्या नोट्समध्ये मोठे मोठे उत्तरं दिले असतात, पुस्तकांमध्ये सुद्धा. आपल्याला सोप्या भाषेमध्ये उत्तर हे लिहिता आलं पाहिजे. So first what we can do to prevent this collision. मग टू प्रोटेक्ट, पहिलं काय करू शकता तुम्ही, सगळ्यात महत्वाचं, ही जी पृथ्वी आहे आपली, या पृथ्वी आणि ॲस्टेरॉइड यांची टक्कर होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, मिसाईल सोडू शकतो. त्या ॲस्टेरॉइडवरती आपण मिसाईल सोडू शकतो आणि मिसाईल सोडल्यामुळे काय होणार आहे, त्या ॲस्टेरॉइडचे तुकडे तुकडे होऊन ते पृथ्वीवरती आदळण्यापासून वाचू शकतं. मग आता हे आपल्याला काय करायचं, आपल्या भाषेमध्ये उत्तर लिहायचं आहे. टू प्रोटेक्ट our अर्थ, आपल्या पृथ्वीचं संरक्षण करण्यासाठी. बघा, टू प्रोटेक्ट, माझ्या भाषेमध्ये तुम्हाला पण ही छोटी सोपी सोपी भाषा सांगते मी. To protect our earth we attack Missile. कशा आम्ही काय करू? मिसाईल टाकू त्याच्यावरती. Missile on asteroid, on asteroid, asteroids. आता मिसाईलच्या अटॅकमुळे काय होणार आहे? That is the asteroid is broken into small small pieces. Okay, मग सेकंड पॉइंटमध्ये तुम्ही काय लिहिणार आहात? Due to missile the asteroid get broken into small pieces, into small pieces. म्हणजे अशा पद्धतीने तो जो ॲस्टेरॉइड आहे तो पृथ्वीवर येऊन आदळणार, त्याच्यावरती जर आपण मिसाईल सोडलं, मिसाईल सोडल्यामुळे काय होणार आहे? त्या ॲस्टेरॉइडचे बारीक बारीक तुकडे होणार आहे, इंटू स्मॉल पीसेस. ओके, हे का उपाययोजना करू शकतो. अजून काय करू शकतो रे आपण? अजून काय करू शकतो? We can change the direction of asteroid. तो ॲस्टेरॉइड आपल्या पृथ्वीच्या दिशेने येतो, आपण काय करू शकतो? दिशा बदलू शकतो. काय, कशा पद्धतीने दिशा बदलू शकतो आपण? स्पेसक्राफ्ट त्या दिशेने पाठवू शकतो आणि त्याची दिशा बदलू शकतो, किंवा मिसाईल पाठवू शकतो आणि पृथ्वीकडे येण्यापासून आपल्या पृथ्वीचं संरक्षण करू शकतो. त्याची दिशा बदलायची, त्याला दुसरीकडे पाठवायचे, म्हणजे पृथ्वीवर तो येऊन आदळणार नाही. आता हे काय लिहायचं आपल्याला आपल्या भाषेमध्ये. सो हा जो सेकंड उपाय आहे, परत तेच लिहायचं, to protect our earth, to protect our earth we can change the direction किंवा पाथ म्हणा, we can change path of asteroid. त्याची आपण पाथ बदलूया, त्याची दिशा बदलूया. कशा पद्धतीने बदलणार आहात आपण चौथ्या पॉइंटमध्ये? We can use missile. काय वापरू शकतो? Missile or spacecraft. Spacecraft सगळ्यांना माहिती ना, जे ॲस्ट्रॉनॉट असतात की जे क्राफ्टमध्ये बसून स्पेसमध्ये जातात त्याला स्पेसक्राफ्ट म्हणतात. We can use missile or spacecraft to change the direction, to change the direction, to change the direction of asteroid. So अशा पद्धतीने खूप मोठा प्रश्न होता, 3 मार्कासाठी एक्झाममध्ये किंवा 4 मार्कसाठी पण विचारला जाऊ शकतो. हे चारही पॉईंट लिहायचे आहे की एस्टेरॉइड जो बेल्ट आहे त्याच्यामधून एक जो खगोलीय वस्तू आहे ती निखळलेली आहे आणि ती पृथ्वीच्या जवळ येते आहे आणि पृथ्वीवरती येऊन आदळणार आहे. मग हे आदळणं टाळण्यासाठी काय करू शकतो? सगळ्यात महत्त्वाचं, to protect our earth we attack missile on asteroids. Then due to missile the asteroid get broken into small pieces.
आणि दुसरं काय करू शकतो? त्याचं पाथ चेंज करू शकतो. To protect our earth, we can change the path of asteroid and we can use missile or spacecraft to change the direction of asteroid. आता इथे बघा, तुम्ही काय करायचं, एवढे चार पॉईंट पाठ करण्याऐवजी फक्त दोन लक्षात ठेवायचे आहे. First one, we can use missile. मग मिसाईलचे तुम्ही दोन पॉईंट लिहू शकता आणि we can change the path of the asteroid, त्याचे दिशा बदलू शकतो. कशाने? परत मिसाईल आणि स्पेसक्राफ्टने. सो अशा पद्धतीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने लिहायचं तुम्हाला एक्झाममध्ये हे मी छानपैकी समजावून सांगितलेलं आहे. So student, let see the next question. So student, next question तुमच्यासमोर आहे, use your brain power. तुमच्या ब्रेन पॉवरचा इथे उपयोग करून तुम्हाला काय करायचे, प्रश्नांची उत्तरे इथे लिहायची आहे. पहिला क्वेश्चन तर खूपच सिम्पल आहे. काय म्हणतात ते? What will happen to our solar system if the sun were is suddenly disappear? आपल्या सोलार सिस्टीमला काय होईल जर सूर्य अचानक गायब झाला तर काय होईल? तुम्ही सांगा बरं. तुम्ही निबंध पण लिहिला असेल की सूर्य संपावर गेला तर काय होणार आहे? सगळ्यात महत्वाचं, जर सूर्य अचानक गायब झाला सोलार सिस्टीम मधून तर सगळ्यात महत्वाचं, there is darkness everywhere. सगळीकडे अंधाराचं साम्राज्य पसरणार आहे. मग पहिला पॉईंट काय लिहिणार? जर सूर्य नसला तर काय होणार आहे? There is darkness everywhere, everywhere. सगळीकडे अंधार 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 पसरणार आहे जर सूर्य नसेल तर. त्यानंतर सेकंड अजून काय होणार आहे? That is the cycle of day and night get stop. बघा, दिवस कसा होतो आणि रात्र कशी होत असते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ही तुमची पृथ्वी आहे, हा तुमचा काय, ही तुमची पृथ्वी आहे आणि हा तुमचा सूर्य आहे. सूर्या जेव्हा पृथ्वीचा हा भाग सूर्याच्या समोर होतो तिथे डे येतो, त्याच्या अपोजिट साईडला नाईट होत असते. पण इथे सूर्यच जर गायब होणार आहे तर डे आणि नाईट काय होणार आहे? स्टॉप होणार आहे. मग तुम्ही काय लिहू शकता? The cycle of day and night, day and night get stop, get stop. Cycle जी आपले रात्रंदिवस आहे हे चक्र काय होणार आहे? बंद पडणार आहे जर सूर्य संपावर गेला तर, सूर्य नसता तर. ठीक आहे. अजून काय होईल रे? सगळ्यात महत्वाचं, आपल्याला जिवंत राहण्यासाठी काय लागत असतं? अन्न लागत असतं. आणि हे अन्न आपल्याला कुठे मिळतं? वनस्पतींकडून मिळत असतं. पण सूर्यच नसेल तर ऑल प्लांट्स गेट डाय. सगळ्या वनस्पती मरून जातील. वनस्पती का मरतील? कारण वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी प्रकाश संश्लेषण क्रिया, फोटोसिंथेसिस प्रोसेसची गरज असते आणि ही फोटोसिंथेसिस ते फक्त आणि फक्त सूर्याच्या साह्याने करू शकतात. जर सूर्यच नसेल तर ते फोटोसिंथेसिस कसं करणार? फोटोसिंथेसिस म्हणजे वनस्पती काय करतात? जमिनीतलं पाणी आणि जे इन्ग्रेडियंट्स असतात, न्यूट्रियंट्स आहे ते शोषून घेतात, हवेतून कार्बन डायऑक्साईड घेतात, सूर्याकडून सनलाईट घेतात आणि क्लोरोफिलच्या साह्याने अन्न तयार करत असतात. पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्वाचा घटक आहे तुमचा सनलाईट. पण ह्या तुम्हाला इथे सनलाईटच मिळालं नाही तर अन्न कसं तयार करणार? देअरफोर तुम्ही थर्ड पॉइंट मध्ये काय लिहिणार? All plants get die, If there is no sun, if there is no sun, okay, why? Because <coughs> plants prepare their food with the help of photosynthesis process, with the help of photosynthesis process, photosynthesis process, and photosynthesis process needs a sunlight, it needs sunlight. आणि ह्या क्रियेला सनलाईट लागतेच, त्याशिवाय होत नाही. सो किती सिंपल आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अंधाराचं साम्राज्य सगळीकडे पसरणार आहे. दुसऱ्यांदा तुम्ही डे आणि नाईटचं चक्र स्टॉप होणार आहे, सगळ्या वनस्पती मरून जाणार आहे आणि तुमची जी सोलार सिस्टीम आहे त्याच्यावरती काय परिणाम होईल रे? प्लॅनेट स्टॉप्स रिव्हॉल्विंग. मध्ये तुमचा सनच नाहीये, हा, तर मग ते प्लॅनेट्स कशाभोवती फिरणार रे तुमचे? All the planets stop revolving, ते फिरायचे थांबणार आहे if there is no sun. So अशा पद्धतीने 2 मार्क्ससाठी तुम्हाला 4 पॉईंट्स मी लिहून दिलेले आहे. डार्कनेस होईल, त्यानंतर डे अँड नाईट स्टार्ट होईल, सगळ्या वनस्पती मरून जातील कारण त्यांना फोटोसिंथेसिस करण्यासाठी सनलाईट मिळणार नाही, and all the planet stop revolving. Planets कोणाभोवती फिरणार जर सूर्य नसेल तर? स्टॉप, त्यांचं रिव्हॉल्युशन हे स्टॉप होणार आहे. सो अशा पद्धतीने पहिल्या क्वेश्चनचा आन्सर आपण इथे लिहिलेला आहे. Let's see the next question, student. Let's see the next question. Next question बघा किती इंटरेस्टिंग आहे, मोठा प्रश्न आहे, घाबरून जाऊ नका. खूप छान इंटरेस्टिंग क्वेश्चन विचारला आहे. Suppose you want to give your address to friend you have on the planet Mars. म्हणजे तुमचा एक मित्र आहे, तो मित्र कुठे राहतो माहितीये? मंगळावर राहतो. तुम्ही मिशन मंगलयान पिक्चर बघितला ना, तर प्रश्न विचारला काय आपल्याला त्यांनी, तुमचा एक मित्र आहे की जो मंगळावरती राहतोय आणि त्याला तुमच्या त्या मित्राला तुम्हाला पत्र पाठवायचंय, तर तुम्ही त्याला त्याचा ऍड्रेस कसा देणार? तुम्ही त्याला ऍड्रेस कसा पाठवणार? How will you write your address if you want to them to understand exactly where you live? तो मंगळावर राहतोय, त्याला कसं कळेल की आपण कुठं राहतोय ते? मग काय करणार तुम्ही? या प्रश्नाचं उत्तर कसं लिहिणार आहात? तर सगळ्यात महत्वाचं तुम्ही म्हणणार की मी कुठे राहतो? पृथ्वीवर राहतो. पण त्याला कसं काय कळणार पृथ्वीवर राहतो? तुम्ही त्याला सांगणार की सोलार सिस्टम मधला जो थर्ड प्लॅनेट आहे त्या थर्ड प्लॅनेटवरती मी राहतोय, हे त्याला क्लिअर होईल. त्यानंतर तुम्ही काय सांगणार? It's next to your planet. तो कुठे राहतोय? तो मार्स वरती, म्हणजे तो 2 नंबरच्या प्लॅनेट वरती राहतोय. मग तुम्ही त्याला सांगू शकता it is next to your planet. तुझा जो मंगळ आहे ना, त्या मंगळानंतरचा लगेचच ग्रह जो पुढचा कोण आहे तो पृथ्वी, त्या पृथ्वीवर मी राहतोय. त्यानंतर अजून काय सांगू शकतात की माझ्या पृथ्वीला एक सॅटेलाइट पण आहे. तुला अजून एक जर आयडेंटिफिकेशन पाहिजे असेल तर चंद्र दिसेल तुला. That our earth having one satellite, that is moon. याच्यावरून त्याला कळून जाईल की आपण कुठे राहतो आहोत, पृथ्वीवर. ठीक आहे. सो फर्स्ट पॉइंट मध्ये तुम्ही काय लिहिणार आहात? If I want to send address to my friend, to my friend, कुठे राहतो तुमचा, who live on Mars, who lives on Mars planet, Mars planet. मग काय करणार मी? Then first point मी काय करणार आहे? Told him and write that visit the planet which is third in solar system, which is third in solar system, solar system, that is Earth. माझ्या प्लॅनेटचं नाव काय आहे? That is Earth. Okay. पहिल्यांदा मी काय सांगेल त्याला? If I want to send address to my friend who lives on Mars planet, then I told him and write that visit the planet which is third in the solar system, that is Earth. Okay. त्यानंतर काय सांगेल त्याला मी? It is next to your planet. My planet, it is next to your planet, your planet Mars. तुझ्या मार्स या प्लॅनेटच्या नंतरचाच लगेच माझा काय आहे? प्लॅनेट आहे. त्यानंतर अजून काय सांगेल की माझ्या प्लॅनेटला एक सॅटेलाइट पण आहे की ज्याचं नाव काय आहे? मून आहे. My planet have one satellite, one satellite, that is Earth, that is moon. माझ्या जो प्लॅनेट आहे त्याला एक सॅटेलाइट पण आहे, चंद्र पण आहे की ज्याचं नाव मून आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही ह्या चार पॉईंट्समधून तुम्ही पत्ता हा तुमच्या मित्राला पाठवू शकतात. If I want to send message address to my friend who lives on Mars planet, then I told him to write that visit the planet which is third in the solar system, that is Earth. It is next to your planet Mars. तुझ्या मार्स प्लॅनेटच्या अगदी नेक्स्ट प्लॅनेट माझा आहे. And my planet have one satellite, that is moon. अशा पद्धतीने तुम्ही ॲड्रेस त्याला पाठवणार आहोत. सो आपण यूज your brain पॉवरचे क्वेश्चन संपलेले आहे. Let's see the next question. So student, next question is in front of you. तुम्हाला काय दिसतंय? एक पिक्चर दिसतंय आहे. या पिक्चरमध्ये काय दाखवलेलं आहे? सोलार सिस्टीम दाखवलेलं आहे आणि ह्या सोलार सिस्टीममध्ये जे प्लॅनेट रिव्हॉल्व्ह होत आहेत त्याचा सिक्वेन्स इथे चुकलेला आहे. आपल्याला करेक्ट सिक्वेन्स करून ह्या प्रश्नाचं उत्तर हे लिहायला लावलेलं आहे. करेक्ट सिक्वेन्स ऑफ प्लॅनेट आपल्याला लिहायचे आहे. तुम्ही बघू शकता मध्यभागी काय दिसतोय तुम्हाला? एकदम येल्लो कलरचा ब्राईट गोळा दिसतोय, म्हणजे it is the फायरबॉल म्हणजेच आपला काय आहे, मध्यभागी सन आहे, सगळ्या सोलार सिस्टमच्या मध्यभागी आहे तो, तो बरोबर दाखवलेला आहे. त्यानंतर सगळ्यात पहिला जो प्लॅनेट आहे, मराठीमध्ये त्याला बुध म्हणतो, मर्क्युरी, तो पण बरोबर दाखवलेला आहे. त्यानंतर तुमचा आहे वेनस, वेनस पण बरोबर दाखवलेला आहे. पण जो थर्ड प्लॅनेट आहे, सगळ्यांना माहिती आहे की थर्ड प्लॅनेट काय आपला अर्थ आहे. तो अर्थ किती नंबरला दिसतोय तुम्हाला इथे? 4 नंबरला दिसतोय, म्हणजे हे चुकलेलं आहे. म्हणजे तुमचा अर्थ इथे पाहिजे आणि त्याच्या पुढे मार्स पाहिजे. म्हणजे करेक्ट सिक्वेन्स काय पाहिजे तुमचा? मर्क्युरी, मग वेनस, मग अर्थ पाहिजे, मग मार्स पाहिजे. मार्स नंतर त्यांनी डायरेक्ट सॅटर्न दाखवलेला आहे. सॅटर्न नाहीये, सगळ्यात पहिले काय आहे, ज्युपिटर आहे. ते जे ॲस्टेरॉइड बेल्ट दिसतोय तुम्हाला, ते डॉट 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 धूमकेतूंचा पट्टा दिसतोय, त्याच्यानंतर काय येतो तुमचा गुरु हा ग्रह येतो, ज्युपिटर येत असतो. पण त्यांनी सॅटर्न अगोदर दाखवून दिला, म्हणजे इथं पण चुकलेलं आहे. म्हणजे जो सॅटर्न आहे तो पुढे पाहिजे आणि ज्युपिटर सगळ्यात मोठा प्लॅनेट आहे तो अगोदर पाहिजे. म्हणून इथे अगोदर ज्युपिटर, मग सॅटर्न आणि मग युरेनस, नेपच्यून हे बरोबर दाखवलेलं आहे. सो अशा पद्धतीने त्याची सिक्वेन्स इथे चुकलेली आहे आणि आपल्याला करेक्ट सिक्वेन्स करून लिहायची आहे. ठीक आहे, आपण करेक्ट सिक्वेन्स लिहूया मग इथे. Correct sequence काय आहे तुमची? सगळ्यात पहिले कोणता लिहिणार तुम्ही? मर्क्युरी म्हणजे बुध, त्यानंतर व्हेनस, मग शुक्र. ओके, त्यानंतर काय पाहिजे रे तुमचा आपला 3 नंबरचा प्लॅनेट कोणता आहे? अर्थ पाहिजे, then अर्थ. नंतर कोणता पाहिजे रे? त्यानंतर पाहिजे तुमचा मार्स, मंगळ ग्रह पाहिजे, मार्स. मार्स नंतर पाहिजे तो ॲस्टेरॉइड बेल्ट आहे, नंतर सगळ्यात मोठा प्लॅनेट पाहिजे कोणता? ज्युपिटर म्हणजे गुरु ग्रह पाहिजे. त्यानंतर कोणता पाहिजे रे? सॅटर्न, सॅटर्न पाहिजे तुमचा शनी की ज्याला कडी आहे, ठीक आहे, सॅटर्न पाहिजे. त्यानंतर काय पाहिजे? युरेनस, युरेनस अँड शेवटचा ग्रह नेपच्यून. पूर्वी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 9 ग्रह होते, पण प्लुटो जो आहे तो ड्वार्फ प्लॅनेट सापडला, त्याच्यासारखे अनेक प्लॅनेट सापडले, म्हणून प्लुटोला सोलार सिस्टीम मधून काढून टाकलं. म्हणून आता हे 8 प्लॅनेट्स तुम्हाला ही करेक्ट सिक्वेन्स तुम्हाला तिथे एक्झाम मध्ये लिहायची आहे. फक्त थर्ड प्लॅनेट काय लक्षात ठेवायचं, आपला अर्थ लक्षात ठेवायचं आणि मार्स नंतर ज्युपिटर येतो हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हा क्वेश्चन पण क्लिअर केलेला आहे.